आपल्या मराठी वाचकांच्या पसंतीस उतरणाऱ्या पाच पुस्तकांविषयी सांगतायत अक्षरधाराच्या संचालिका रसिका राठीवडेकर.
नमस्कार, मी रसिका राठिवडेकर, अक्षरधारा बुक गॅलरी पुणे. आज आपण पाहणार आहोत या आठवड्यातील टॉप पाच पुस्तकं. पहिलं पुस्तक आहे आधुनिक वैद्यकीची यशोगाथा. आज आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानाने मोठी प्रगती केलेली आहे. अनेक अशक्य वाटणारे उपचार, शस्त्रक्रिया आता सहज शक्य झालेले आहेत. त्यासाठी डॉक्टरांच्या अनेक पिढ्या यांची तपस्या आहे. त्यातीलच काही शोधकर्त्यांच्या कहाण्या डॉक्टर शंतनू अभ्यंकर यांनी या पुस्तकामध्ये सांगितलेल्या आहेत. समकालीन प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. दुसरं पुस्तक आहे वळणबिंदू. सध्या तरुण पिढीचं पालकत्व हा एक आव्हानात्मक विषय आहे. पालकांसाठी हा एक नाजूक टप्पा असतो. तर मुलं आणि पालक यांनी या परिस्थितीमध्ये कसं वागलं पाहिजे याचं मार्गदर्शन डॉक्टर अंजली जोशी यांनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. मॅजेस्टिक पब्लिशिंग हाऊसनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तिसरं पुस्तक आहे संघ समजून घेताना. देशातील धार्मिक, आर्थिक आणि सामाजिक राजकारणाचा वेध घेणारा हा लेखसंग्रह आहे. दत्तप्रसाद दाभोळकर यांनी हे पुस्तक लिहिलेलं असून मनोविकास प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. चौथं पुस्तक आहे अनुभवे आले. सकाळ सप्तरंग पुरवणीमध्ये अनुभवे आले या सदरामध्ये प्रतापराव पवार यांनी हे लेख लिहिलेले होते. त्या लेखांचाच संग्रह म्हणजे हे पुस्तक. सकाळ प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. पाचवं पुस्तक आहे महामाया. या पुस्तकामध्ये मराठी संतांच्या भारुडातील कैकाय आणि तंजावर या परंपरेत रचल्या गेलेल्या कुंजवरी या नाटकातल्या कैकाडीण या आत यांचे आत्मरहस्य सामाजिकदृष्ट्या उलगडून दाखवलेले आहे. डॉक्टर रा ची ढेरे आणि तारा भवाळकर यांनी हे पुस्तक लिहिलेलं असून पद्मगंधा प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तर ही होती या आठवड्यातील टॉप पाच पुस्तकं. ही सर्व पुस्तकं तुम्हाला अक्षरधारा बुक गॅलरी पुणे आणि अक्षरधाराची वेबसाईट अक्षरधारा डॉट कॉम यावरती उपलब्ध आहेत. धन्यवाद.